नरक चतुर्दशी अर्थात छोटी दिवाळी. यावेळेस यमतर्पण विधी करायचा असतो. दक्षिणेकडे तोंड करून तीळ पाणी हातात घेऊन यमाय नमा, यमतर्पयामी असे बोलून तीनदा अर्पण करावे. त्यानंतर धर्मराजाय नमः, धर्मराज तर्पयामी, मृत्युवे नमः, मृत्युवे तर्पयामी, अनंताय नमः, अनंत तर्पयामी, कालाय नमः, कालाय तर्पयामी, सर्वभूतक्षयाय नमः, सर्वभूतक्षयाय तर्पयामी, औदुंबराय नमः, औदुंबराय तर्पयामी, चित्रगुप्ताय नमः, चित्रगुप्ताय तर्पयामी म्हणून यमतर्पण करावे. दक्षिण दिशेला नमस्कार करून हातातले पाणी आणि तीळ ताम्हणामध्ये टाकून यमाचे आणि पितरांचे आशीर्वाद मागावे. दुसऱ्या दिवशीच्या लक्ष्मीपूजनामध्ये चौरंगावर मांडलेल्या तांदळावरील गणपतीच्या सुपारीवर हळद, कुंकू, अक्षत, दुर्वा, फूल वाहावे आणि मंत्र म्हणावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपती नमः. नंतर वरुण पूजन करावे. चौरंगावर मांडलेल्या कळशात पाणी, पंचामृत, दुर्वा, हळद, कुंकू, गंधाक्षत, फूल, सुपारी व रुपया टाकून नमस्कार करावा आणि मंत्र म्हणावा. गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधो भव. ओम वरुणाय नमः. त्यानंतर लक्ष्मीपूजन करावे. चौरंगावर ताटामध्ये ठेवलेल्या तांदळातील लक्ष्मी प्रतिमेला अक्षता वाहाव्यात. ध्यानम आवाहनार्थे अक्षताम समर्पयामी हा मंत्र म्हणावा. ज्यांना येत असेल त्यांनी श्री सुक्ताने आणि ज्यांना नाही येत त्यांनी ओम श्री महालक्ष्मी नमः या एकाच मंत्राने खालील उपचार करावेत. आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, पंचामृत स्नान, गंधोदक स्नान, शुद्धोदक स्नान, वस्त्र, उपवस्त्र, मधुपर्क, आभूषण, गंध, सिंदूर, कुमकुम, पुष्प, पुष्पमाला, अक्षता, अष्टलक्ष्मी पूजन, धूप, दीप, नैवेद्य, आरती. त्यानंतर कुबेर पूजन करावे. तिजोरीवर स्वस्तिक काढावे व पूजेत मांडलेल्या सोन्याच्या अंगठीचे तसेच पूजेत ठेवलेल्या पैशाचे व नोटांचे, नाण्यांचे अर्थात धनाधिपती कुबेराचे पंचोपचार पूजन करावे आणि पुढील मंत्र म्हणावे. आवाहयामी देव त्वामी हायाई कृपा कुरु कोशम वर्धय नित्यम त्वं परिरक्ष सुरेश्वर. ओम कुबेराय नमः. धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपायच्च भगवन् त्वप्रसादेन धनधान्यादि संपदः कुबेराजवे श्रवणायाम महाराजाधिपते नमः. अशा प्रकारे कुबेराचे पंचोपचार पूजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजा केलेले पैसे, नोटा, नाणी तिजोरीत जतन करून ठेवावे. कोणत्याही परिस्थितीत खर्च करू नये. यानंतर एका ताटात 21 फुलवाती तसेच कापराच्या वड्या लावून लक्ष्मीला ओवाळणे.
त्वं ज्योतिस्त्वं रविश्चंद्रो विद्युदग्निश्च तारकः सर्वेषां ज्योतिषां ज्योतिर्दीपावल्ये नमो नमः. अशा रीतीने थोडक्यात लक्ष्मीपूजन करावे. नैवेद्यामध्ये शक्यतो परंपरेनुसार लाह्या, धने, पेढे, खडीसाखर याचा समावेश असावा. शुभ दीपावली.